आणि लग्नाला गेलो होतो, मुसळधार पाऊस होता, वादळ वारा सुटलेला, म्हणून मी ती गाडी रात्री दहा वाजता तिथेच ठेवून आलो, विजा चमकत होता. आणि आता गाडी आणायला चाललो आहे. आणि इथे लागले कालीपिली टॅक्सी, त्या टॅक्सीने आता padgha. आणि तिथे पड अशा प्रकारे पूर्ण सहा दिवसानंतर आपल्याला आपली गाडी भेटलेली आहे. आणि सर्वात प्रथम गाडी भेटल्या भेटल्या samruddhi mahamarg, नागपूर मुंबई samruddhi mahamarg, जिथे मी सध्या khadawali येथे आहे. आणि वंजारपट्टी नाका, कमीत कमी सहा दिवसानंतर मी आज माझी गाडी आणायला चाललेलो आहे, जी khadawali येथे अडकलेली आहे गेल्या मंगळवारी. आणि लग्नाला गेलो होतो, मुसळधार पाऊस होता, वादळ वारा सुटलेला, म्हणून मी ती गाडी रात्री दहा वाजता तिथेच ठेवून आलो, विजा चमकत होता. आणि आता गाडी आणायला चाललो आहे. सकाळी सात पंचवीसला मी भिवंडी बस डेपोवर गेलो तर padgha बस निघून गेलेली आणि padgha बस निघून गेलेली म्हणून मी वंजारपट्टी नाक्यावर आलेलो. इथनं कालीपिली टॅक्सी जाते. सात पंचवीस सात पस्तीस आले, दहा मिनटं आलेलं मला इथे यायला. आता इथून कालीपिली टॅक्सीने padgha. हे वंजारपट्टी नाका इथे आणि इथे लागले कालीपिली टॅक्सी, त्या टॅक्सीने आता padgha. आणि तिथं पडघ्यावरून पुन्हा रिक्षाने khadawali.
आग लागली असेल तर गाड्या.
त्या गाडीमध्ये टोटल पंधरा सीट भरल्या जातात. दोन चार सीट अजून कमी होऊन थांबलेलो आहेत आम्ही. आणि अशा प्रकारे माझा भिवंडी ते padgha प्रवास सुरू झालेला आहे कालीपिली टॅक्सीने. खूप दिवसांनी, खूप वर्षांनी बसलो कालीपिली टॅक्सीमध्ये. आणि हे कालीपिली टॅक्सीमध्ये बघा कसे बसलेत ते. आणि आम्ही खूप असा जागा एकदम काय बोलतात, खूप कमी जागेत कसं तरी अडकून बसलोय अशा गोष्टी एकदम. जो तो आपापल्या मोबाईलमध्ये बिझी आहे, कुणी कुणाकडे पाहत नाही, कुणाशी बोलत नाही, काय नाही, असा प्रवास. आणि सर्वात पहिली सीट जी आपली आहे ती vadpe येथे उतरलेली आहे, vadpe पोलीस चौकी. आणि ती सीट उतरल्यानंतर आपण पुढचा प्रवास सुरू केलेला आहे. हे खूप सुंदर दृश्य जे आहे ते vadpe येथील. आणि जे ब्रिजचं काम चालू आहे ते माझी वडे ते vadpe जे आठ पत्रिका चालू त्याचं काम चालू होता. आणि आपण चाललेलो आहे पुढे पडघ्याच्या दिशेने. आणि इथे जे तुम्हाला दिसते डोंगर वगैरे हे सर्व दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे काम सुरू आहे, त्याचे धूर निघतोय मागणं, आग लागले वाटतं कुठेतरी. असो, हे दिल्ली मुंबई एक्सप्रेसचं काम सुरू आहे आणि बाजूला आपला नागपूर samruddhi mahamarg. आणि अशा प्रकारे मी आता आपण ग्लोबल कॉम्प्लेक्सवर उतरलेलो आहे. एक सीट पहिले आपले ग्लोबल कॉम्प्लेक्सच्या इथे उतरले, ग्लोबल कॉम्प्लेक्सच्या समोरच दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. धूर जरा जास्तच निघत आहे, मला वाटतं आग भयंकर लागलेली असेल. असो, आपण पुढे चाललो ग्लोबल कॉम्प्लेक्सच्या इथनं.
पडघ्यापर्यंत आपला हा प्रवास, भिवंडी ते padgha, त्यानंतर padgha ते khadawali, त्यानंतर khadawali ते nadgaon असा तीन चार टप्प्यांचा प्रवास होणार आहे. आणि हा प्रवास केल्यानंतरच माझी गाडी माझ्याकडे भेटणार आहे, मला माझी गाडी मिळणार आहे. पूर्ण गेल्या मंगळवारी ती गाडी तिथे ठेवलेली आणि आज सोमवार आहे, पूर्णपणे सहा दिवस गेलेले आहेत. अशा प्रकारे आपण पडघ्याचा प्रवास करत असताना तलावली नाका इथे पोहोचलेलो आहोत. वडपेतली सीट उतरल्यानंतर एक तलावली नाक्याजवळ देखील दोन सीट उतरत आहेत आणि इतक्या दूर येऊन देखील तो आग लागलेला धूर दिसत आहे. असं त्याची बातमी नंतर मिळेल. आणि तलावली नाक्यावरनं दोन सीट उतरला आपण पुन्हा पुढे चाललेलो आहोत. तलावली नाका म्हणजे जिथून कल्याणसाठी गाड्या जातात. आणि इथे तलावली नाक्या इथे उड्डाणपुलाचे काम सुरू आहे, इथे अंडरपास बांधला जाईल तलावली नाक्यावरनं आपल्याला कल्याणसाठी जाण्यासाठी. आणि अशा प्रकारे आपण padgha रोडवर चाललेलो आहोत. padgha टोल नाक्याच्या काही मिनिटं अगोदरचा असेल. आणि हे बघा सर्व प्रवासी उतरले तर आम्ही दोघंच थांबलेलो आहोत. दोन प्रवासी पुढे बसलेले आहेत आणि दोन आम्ही मागे. अशा प्रकारे आपण padgha टोल नाक्याजवळ आलेलो आहोत. आणि padgha टोल नाक्याजवळ आपली गाडी स्लो झालेली आहे, कारण आपल्या पुढे ज्या गाड्या आहेत त्यांना टोल भरणं आहे आणि आपण देखील टोल भरून पुढे निघालेलो आहे. आणि padgha आता काही क्षणात पडघ्याला आपण पोहोचणार आहोत. हे बघा padgha गावाचा एंट्री, padgha गावाचा गेट. आणि इथे सुद्धा आपल्या एक दोन सीट उतरणार आहे. हे बघा माझा मुंबई नाशिक महामार्ग गेलेला आहे आणि आता आपण पडघ्यामध्ये प्रवेश केलेला आहे. padgha इथे आपण चाललेलो आहोत, खूप वर्षांनी मी आलोय आणि पडघ्याला आपण येऊन पोहोचलेलो आहोत. हीच ती गाडी ज्या गाडीतनं आपण प्रवास केलेला आहे. आणि हा परिसर padgha padgha बस स्थानक. आणि खडवलीसाठी रिक्षा लागलेली आणि मी खडवलीच्या रिक्षामध्ये बसलोय, मागे बसलेलो, परंतु एक सीटानंतर मला पुन्हा पुढे बसावं लागलं. आणि पुढे बसल्यावर बघून मी हैराण झालो. हा कोणी एकेकाळी बस स्टँड होता, बस स्थानक होता padgha बस स्थानक, तिथं आता padgha रिक्षा स्टँड झालेला आहे असो. आणि खडवलीच्या सीट भरून रिक्षा आपली निघालेली आहे खडवलीच्या मार्गाने. हा मुंबई नाशिक महामार्ग, मुंबई नाशिक महामार्गावरून आपला प्रवास खडवलीच्या दिशेने सुरू झालेला आहे. पहिल्यांदा असं झालं की माझी गाडी इतके दिवस कुठे बाहेर उभी होते, तसं मी गाडी कोणाकडे देत नाही. असो, अशा प्रकारे आपण प्रवास करता करता खडवलीच्या इथे पोहोचलो, जिथनं खडवलीला वळण जाते. आणि इथे ब्रिजचे काम सुरू आहे, कारण काही महिन्यांपूर्वी इथे खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला, कॉलेजचे काही विद्यार्थी वगैरे अपघातात जीवितहानी झालेली खूप मोठी, त्यामुळे त्या मोठा उड्डाणपूल बांधण्याचा विचार करण्यात आलेला आहे आणि हा उड्डाणपूल बांधण्यात येत आहे khadawali येथे.
आणि सबवेमधनं आपण खडवलीच्या दिशेने निघणार आहोत. उजव्या हाताला वळण घेऊन आपण चाललो खडवलीच्या बाजूने. khadawali उड्डाण पूल फ्लायओव्हर, पुन्हा उजव्या हाताला वळण घेऊन आपण आपल्या भिवंडीचा जो मार्ग आहे त्या दिशेने चाललेलो आहोत. आणि काही सेकंदात आपण पुन्हा डावीकडे वळण घेतलेलं घेणार आहोत. आणि हे पहा, आपण डावीकडे वळण घ्यायला निघालो आणि डावीकडे वळण घेऊन आपण खडवलीच्या दिशेने चाललो. यावेळेस बराच प्रवास झाला खडवलीसाठी. खूप छान परिसर आहे खडवलीचा. आणि अशा प्रकारे आपण खडवलीला येऊन पोहोचलेलो आहे. आणि समोरच खडवलीची khadawali नदी. आणि सध्या या नदीवर खूप गर्दी असते, कारण इतकी भयंकर गरमी आणि इतका उकाडा आहे की लोक दिवसभर इथे खडवलीच्या या नदीमध्ये निवांत एकदम दिवस घालवतात आणि खूप एन्जॉय करतात, गारगार राहतात, थंड थंड राहतात. khadawali नदी या रंध्रांच्या उन्हात, या कडक उन्हाळ्यात खडवलीच्या नदीचा एक काय बोलतात आसरा आहे की बाबा चला थंड गारवा यावाने पाण्यात बसावा. अशा प्रकारे माझा स्टॉप आलेला, मी उतरलोय रिक्षातनं. अशा प्रकारे भिवंडी ते padgha, padgha ते khadawali असा प्रवास करत मी आता nadgaon येथे चाललेलो आहे गाडी घ्यायला. इथे रेल्वे फाटक आहे, कुठले रस्ते माहीत नाही, ते लिहिलेले आहे, दानगाव, फलेगाव, गुरवली. इथे रेल्वे फाटक लागलेला आहे. ट्रेन गेली, फाटक ओपन.
khadawali station, Phalegaon, Titwala आणि रुंदे. khadawali इकडे, फलेगाव इकडे. ओके, आपल्या कुठं जायचे? रुंदे साईडला nadgaon. आता रिक्षा वगैरे की नाही माहीत ना आपल्याला. चाललो पदयात्रा करत. डावीकडे khadawali स्टेशन आणि उजवीकडे फलेगाव आणि nadgaon, जिथे मला जायचे. हा स्टेशनहून आलेला रस्ता आणि हा nadgaon फलेगावला जाणारा रस्ता, हा खडवलीकडचा रस्ता.
आपले नशीब चांगले की इथे आपल्याला nadgaonला जाणारी रिक्षा मिळाली, त्यामुळे मी nadgaonला जाणाऱ्या रिक्षात बसून आता nadgaonला निघालेलो. आणि जसे न- nadgaonला निघालो, मला आठवलं इथे तर चुकीच्या रस्त्यात आलेत. मी त्यांना बोललो, हे काय इकडे कुठे? हा जो रस्ता तो nadgaonला इकडे जातो, इकडे का? त्यांनी सांगितलं की इथे दोन तीन पॅसेंजर आहेत, त्यांना उतरून मग दुसरा मार्ग आहे शॉर्टकट, त्या शॉर्टकटने आपण nadgaonला जाणार.
अच्छा, इकडून पण आहे का रस्ता? महाराष्ट्र शासन महसूल विभाग, nadgaon.
ज्या काय दोन सीट उतरणार होत्या मध्ये गावात, त्या उतरलेल्या आहेत आणि आपण आता शॉर्टकटने nadgaonला चाललेलो आहोत. मी हैराण होतो कुठनं चाललेत, परंतु त्यांचे नेहमीचे रस्ते आहेत ते बरोबर घेऊन चालले. आणि nadgaonच्या रस्त्याला आपण लागलेलो आहोत. हा चाललाय रस्ता nadgaonकडे, nadgaon khadawali. आपला प्रवास भिवंडी बस स्थानक ते अन वंजारपट्टी नाका, वंजारपट्टी नाक्यावरनं padghaपर्यंत खालीपिली टॅक्सी, padghaवरनं पुन्हा मग खडवलीपर्यंत रिक्षा, खडवलीवरनं थोडा चालत आल्यावर एक जो फाटा आहे nadgaonसाठी तिथपर्यंत, मग तिथून पुन्हा रिक्षाने nadgaonसाठी. आणि मग आता हा आपला जो प्रवास चालू आहे शेवटचा nadgaonला जाणारी आहे. मंदिर आलेलं आहे nadgaonमध्ये, गणपती मंदिर.
हॅलो हॅलो हॅलो, तुमच्या गावातच पोचलो. हा, nadgaon तसं लिहिलं ना, I love Nadgaon.
I love Nadgaon.
हा, आलो आलो आलो, दोन तीन मिनटं आलो.
अशा प्रकारे आपला प्रवास nadgaonपर्यंत झालेला आहे. आणि आता माझी गाडी जी मला सहा दिवसानंतर भेटणार आहे.
हा, रिक्षा रिक्षा आहे मी, रिक्षा गाडी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास तर सबस्क्राईब करावे.
हा बोला, हा बोला.
आपल्यासाठी आपली मराठी.
लावेल.
अशा प्रकारे पूर्ण सहा दिवसानंतर आपल्याला आपली गाडी भेटलेली आहे. सहा दिवस झाले ही गाडी khadawali येथे होती. जसे की मी बोललो, मी लग्नाला आलो ना, मुसळधार पाऊस वारा वगैरे सुटला म्हणून मी गाडी तिथेच ठेवलेली. तर सहा दिवसानंतर आपल्याला आपली गाडी भेटलेली आहे. आणि सर्वात प्रथम गाडी भेटल्या भेटल्या samruddhi mahamarg, नागपूर मुंबई samruddhi mahamarg, जिथे मी सध्या khadawali येथे आहे. आणि जसे की लवकर लवकर चालू होण्यासाठी जे काय वाहनांची ये जा बंद केली आहे ते क्लिअर कट दिसत आहे, कारण कुठेही कुठल्याही प्रकारची एकही गाडी येताना किंवा जाताना दिसत नाही आहे. फोर व्हीलर असो किंवा टू व्हीलर्स असो, पूर्ण एकदम खाली आहे. आता आपण या रस्त्यावर एक फेरफटका मारूया, बघूयात कसं जाता येईल ते, आणि त्या अनुषंगाने मग आपण इथून कामाला जाऊयात. हा आपला आमनेकडं येणारा रस्ता आणि इकडे नागपूरला जाणारा रस्ता. चला आता निघूयात आणि पुढचा प्रवास करूयात. हा कल्याण सापे रोड तुम्ही पाहू शकता. एक लेन ऑलरेडी पूर्ण आली, दुसऱ्या लेनचं काम सुरू आहे. आणि या समृद्धी मार्गावर तिथे मस्तपैकी भिंत रंगवलेली विधान भवन मुंबई आणि बाजूला स्त्री स्थानक ठाणे यांचे देखील खूप मस्त पेंटिंग्स करण्यात आलेली. जसे की मी मागच्या व्हिडिओ सांगितलं होतं की इथे काही दिवसात कधी पेंटिंग केली जाईल आणि ती पेंटिंग चांगलीच असेल, परंतु इथनं दूरवरनं इतक्या दिसत नाही. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनलतर्फे अनेक नवीन नवीन व्हिडिओ समृद्धी महामार्गाचे हा कदाचित आपला शेवटचा व्हिडिओ असू शकतो या रूटवरनं. जर नाहीच बंद झालं तर आपण पुन्हा येऊ. जसे की तुम्ही पाहू शकता इथे पूर्ण रस्ता खाली, पूर्वी इथे खूप वर्दळ असायची, बऱ्याच गाड्या जायच्या. आता आता एकही गाडी दिसत नाही आहे, म्हणजे एकंदरीत गाड्यांचा येणं पूर्णपणे बंद करण्यात आलेलं आहे.